पण आज KMG सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ नागोठणे या ठिकाणी आलेलो आहोत. त्यांचं उत्सवाचं यंदाचं 64वं वर्ष आहे. जवळजवळ हा उत्सव 75कडे जाण्याच्या मार्गावर आहे. या ठिकाणी या KMG उत्सव गणेश उत्सव मंडळाचे विद्यमान अध्यक्ष आपल्यासमोर गणेश घाग आहेत. आपण त्यांना विचारू की KMG म्हणजे कुंभाराळी, मराठाळी आणि गवळाळी या तिन्ही आळ्यांचा हा गणेशोत्सव निर्विघ्नपणे बाप्पाच्या आशीर्वादाने पार पडत आहे. आपण अध्यक्षांना या मागची कल्पना विचारू, काय या पाठीमागचं खरं कारण काय आहे? आपण तिन्ही आळ्या एकत्र येता, यंदाचं 64 वर्ष आहे. आपण उत्सव विविध कार्यक्रमाने, विविध गुणदर्शन कार्यक्रम दरवर्षी होतात, याचं नेमकं गमक काय आहे?
खरं तर KMG विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ जो आहे आपला, हा नागोठण्यातील पहिला गणेशोत्सव मंडळ आहे की ज्याचा आज या वर्षी आपण 64वं वर्ष साजरं करतो आहे. आणि हा उत्सव कुंभाराळी, मराठाळी, गवळाळी अशा तिन्ही आळीतील ज्येष्ठ श्रेष्ठ जे आमचे मार्गदर्शक ग्रामस्थ होते यांनी असे एक 10-15 जणांनी एकत्र येऊन तो गणेशोत्सव प्रथम वर्षी चालू केला. मग तो सुरुवातीला ग्रामस्थांच्या एकाच्या घरात बसायचा, त्याच्यानंतर मग आपले रोहिदास हबनोलकर असतील यांच्या घरी बसायचा. असं बसत बसत मग नंतर ह्या उत्सवाची व्याप्ती इतकी वाढत गेली की आपल्या तालुक्यात आज KMG विभागाचा KMGचा राजाची चर्चा चालते. आणि खरोखरच आम्हाला एक अनुभव आहे, अनुभूती आहे या बाप्पाची की आम्ही ज्या ज्या मागण्या आणि जी जी गाराणे या बाप्पाच्या समोर गायलीत ती गाराणी आणि त्या मागण्या आमच्या दरवर्षी बाप्पाने पूर्ण केल्यात. आणि आमच्या तिन्ही आळीमध्ये म्हणजे KMG विभाग जो आहे तो बाप्पाच्या आशीर्वादाने सुजलाम सुफलाम आणि धनसंपन्न झाला आहे. ही सगळी बाप्पाची कृपा आहे. म्हणूनच KMG विभागातील सर्व नागरिक, मग त्यात महिला असतील, आबाल बालक असतील, सगळे हौशेने हा उत्सव एक सार्वजनिक सण असा साजरा करतात. आणि त्यानिमित्ताने सगळे विभागातील मान्यवर इथे येत असतात. आणि हा कार्यक्रम साजरा करण्यासाठी आम्हाला जवळजवळ आपल्या पंचक्रोशीतून सर्वच मान्यवर देणगीदार सहकार्य करत असतात आणि या मंडळाला भेट देत असतात.
आपण देशावर इंग्रजांची सत्ता 150 वर्षी होती आणि ती उलथवण्यासाठी अनेक वीरांनी त्यांना म्हणजे देश स्वतंत्र करण्यासाठी वीरमरण पत्करले आणि त्यानंतर आपला समाज विखुरला. तो विखुरलेला समाज एकत्र येण्यासाठी लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सवाची जी संकल्पना मांडली त्याचा खऱ्या अर्थानं KMG मंडळाने, कारण देशाला स्वातंत्र्य होऊन 78 वर्ष झाली, तदनंतर 14 वर्षांनी हा मंडळ जवळजवळ स्थापन झालेला आहे.
बरोबर.
आपण खरोखरच या केएमजी मंडळाचं मी सूर्योदयच्या वतीनं खरोखरच धन्यवाद मानतो, स्वागत करतो.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि खऱ्या अर्थानं आपण समाजामध्ये एक चांगला मंत्र नेला आहे, चांगला जप नेला आहे की आपली शक्ती या गणेशोत्सवाने एकत्र आल्याची वाटते. तर आपली अध्यक्षपदी यात निवड झालेली आहे. आपण यावर्षी नवीन काय काय कार्यक्रम केले?
आपण यावर्षी पहिल्यांदाच महिलांसाठी मंगळागौरीचा कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे आणि हे कार्यक्रम करत असताना आपण बघताय की सभामंडपात आज महिलांची किती गर्दी आहे. तसं पाहिलं तर KMGमध्ये जेवढे पण कार्यक्रम आपण साजरे केले, या कार्यक्रमात ग्रामस्थांचा सगळ्यांचाच उत्साहवर्धक वावर असतो आणि त्यामुळेच सर्वच कार्यक्रम हे ते अतिशय गुण्यागोविंदाने आनंदात आणि आपल्या हिंदू सनातन संस्कृतीच्या धार्मिक परंपरेनुसार साजरे होतात.
मला या ठिकाणी उल्लेख करावा असं वाटतंय, शालेय विद्यार्थ्यांचे चित्रसुद्धा या ठिकाणी दिसत आहेत.
यावेळी चित्रकला.
याचा अर्थ चित्रकला स्पर्धासुद्धा झालेली आहे असं या ठिकाणी एकंदरीत चित्र दिसून येत आहे.
होय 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 होय.
दुसरं मला ऐकिवात आलं की हे जे भगत आहेत हे गेली किती वर्ष सेवा करत आहेत?
50 वर्ष सेवा करतात.
50 वर्ष सेवा करत आहेत. धन्यवाद. या ठिकाणी आपण बाहेर चित्रीकरण या ठिकाणी स्टेज आपण समोर जाऊ, समोर गेल्यानंतर चालू कर.
काय जास्तीत जास्त गाड्या वाढवल्या. जो कोकणात राहतो, जो कोकणाचा नागरिक आहे असं आपण म्हणूया, तो या गौरी गणपतीच्या सणाला आपल्या घरी गेल्याशिवाय त्याला चैन पडत नाही. हा 10 दिवसाचा उत्सव डिपार्टमेंटकडे असतो खरं तर. तर अशाच कार्यक्रमांमधून ते सुद्धा कदाचित आपल्याला उलगडते का, तर ते बघूयात. याच्या पुढचे थोडेसे खेळ आपल्या सगळ्यांच्या जास्ती जवळचे असलेल्या, म्हणजे रोज भाजी काय करायचा हा जो काय प्रश्न आहे त्याच्यावरती आधारित आहे, बघूया.
या ठिकाणी मंगळागौरचा कार्यक्रम सुद्धा अतिशय आनंदाने साजरा करण्यात येत आहे.
आडवळ घुम पडवळ घुम, पडवळाच्या वेलीवर पाय कसा देऊ, आडवळ घुम कारलं घुम, कारल्यावळ घुम पडवळ घुम, आडवळ घुम पडवळ घुम.
केलेला आहे. या ठिकाणी 64 वर्ष आहे. आपणला आज मंगळागौर चालू आहे कार्यक्रम, महिलांचं सबलीकरण शासन जागोजागी कार्यक्रम राबवते. या मंडळाबद्दल आपले विचार काय असतील?
नमस्कार, मी शर्मिला वैकुंठ पाटील. मी आज प्रथमच ह्या KMG विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला भेट दिलेली आहे आणि येथे येऊन खरंच मला खूप आनंद झालेला आहे की त्यांनी इतका सुंदरसा कार्यक्रम मंगळागौरीचा ह्या इथल्या लोकांसाठी अरेंज केलेला आहे आणि तो इतका सुंदर कार्यक्रम आहे की माझं मन भारावून गेलेलं आहे. ह्या सगळ्या महिला माझ्या मते 50च्या आहेत आणि त्या इतक्या उत्स्फूर्तपणे हा खेळ खेळतायत की आम्हालाही त्यांच्याबरोबर जाऊन ह्या खेळाचा आनंद लुटावा इथपर्यंत मला आनंद आहे. म्हणून मी KMG सार्वजनिक मंडळाचे मनापासून आभार मानते की त्यांनी आम्हाला ह्या कार्यक्रमाला बोलवलं आणि असंच आम्हाला दरवर्षी बोलावं, मी इतकीच इच्छा व्यक्त करते.
तर या होत्या भाजपच्या नेत्या शर्मिलाताई पाटील. सूर्योदय उत्तर प्रतिनिधी नारायण म्हात्रेसह कॅमेरामॅन रोहिदास हातनोलकर.